प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या तीन मार्चच्या भागामध्ये आता मिहीर सागरला घेऊन घरी आलेला असतो. सगळेजण सागरची काळजी करत असतात आणि आता इंद्रा सांगत असते, कोमल जा मीठमोरी घेऊन ये, माझ्या सागरला कोणाची तरी दृष्ट लागले, मी दृष्ट काढते. मुक्ता दारातच उभी असते आणि ती विचार करत असते, जाऊ का मी, विचारू का ह्यांना काय झालंय? नाही, पण ह्यांनी इतकं माझं मन दुखावलंय. नाही मुक्ता, काही गरज नाही, असं तिचं मनाशीच विचार चालू असताना इंद्रा येते आणि तुझ्यामुळे तुझ्यामुळे माझ्या मुलाची ही अवस्था झाली असं तिला ओरडून सांगते. यावरती बापू म्हणतात, काय झालंय काय? काही झालं की सुनबाईला दोष देशील का? इंद्रा म्हणते, काय नाही, हिने त्याच्याशी भांडण उकरून काढलं म्हणून माझा मुलगा तिथून निघून गेला. जर हिने त्याच्याशी प्रेमाशी वागली असती तर तो दारू प्यायला गेला असता का? बापू म्हणतात, काहीही झालं ना जगामध्ये तरी तुला फक्त मुक्तालाच दोष द्यायचा आहे. जा मुक्ता, तू जा बरं रूममध्ये, असं म्हणत बापू आता इंद्राला ओरडतात. तोपर्यंत कोमल आता मीठमोहरी घेऊन येते. मग इंद्रा दृष्ट काढते. त्यानंतर बापू म्हणतात, जा सुनबाई, सागरला घेऊन तू रूममध्ये जा बरं, असं म्हणत बापू आता मुक्ताला सागरला आत न्यायला सांगतात. यावरती इंद्रा म्हणते, माझ्या मुलाची नीट काळजी घे, तू जर काळजी घेतली असतीस ना तर त्याच्यावरती ही अवस्था आलीच नसती. इंद्राचं पुराण काही संपतच नसतं, ती मुक्ताला दोषच देत असते. बापू मात्र, जा मुक्ता, तू सागरला आत घेऊन जा, तिच्या बोलणं काही लक्ष घेऊ नकोस, असं म्हणत पुन्हा एकदा मुक्ताला सांगतात. मग मुक्ता आता सागरच्या इथे येते. तोपर्यंत बाकी सगळेजण आपापल्या रूममध्ये निघून गेलेले असतात. मुक्ता सागरकडे येते, सागरला अलगद उठवते, त्याचा हात आपल्या खांद्यावरती ठेवते आणि त्याला रूममध्ये घेऊन जाते. सागर हे सगळं पाहत असतो. कितीही नाही म्हटलं तरी मुक्ताला वाटणारी काळजी ही तिच्या तोंडावरती स्पष्टपणे दिसत असते. सागर मुक्ताकडे पाहत बसतो. मग मुक्ता त्याला रूममध्ये घेऊन येते. रूममध्ये घेऊन आल्यावरती मुक्ता त्याला बेडवर बसवते आणि आता त्याला कम्फर्टेबली झोपण्यासाठी सांगते. सागर म्हणत असतो, कितीही झालं तरी मी तुमची माफी मागवणं थांबणार नाही. प्लीज प्लीज मला माफ करा, प्लीज माझ्याकडून खूप मोठी चूक झाली, प्लीज माफ करा. पण मुक्ता काही ऐकायला तयार नसते. मुक्ता आता एक एक करत सागरचं कपडे काढून त्याला आता चेंज करायला देत असते. तोपर्यंत सागरचं लक्ष जातं की वॉर्डरोबची एक बाजू रिकामी आहे आणि मुक्ताने बॅग भरलेली आहे. सागरला हे बघून खूप वाईट वाटतं, म्हणजे आपण हिच्यासाठी वॉर्डरोबची जी बाजू रिकामी केली होती ती तिने पुन्हा रिकामी करून आपल्याला दिलेली आहे. आता सागरला कपडे चेंज करायला मुक्ता देते आणि तिकडून जाते, पण सागरला काही कपडे चेंज करता येत नाहीत हे मुक्ताला दिसतं. मग मुक्ता पुन्हा एकदा सागरच्या इथे येते आणि त्याच्या कपडे चेंज करून देते. सागरला एका हाताने कपडे चेंज करता येत नसल्यामुळे मुक्ता आता त्याच्या जवळ येते, त्याच्या शर्टची सगळी बटणं काढते, त्यानंतर त्याचा अंगामधलं शर्ट काढून दुसरं शर्ट त्याला घालते आणि कम्फर्टेबली त्याला झोपायला देते.
सागर परत एकदा मुक्ताला सॉरी सॉरी असं म्हणत असतो. मुक्ता पाणी देते, सागर तिचा हात धरतो, मुक्ता हात काढून घेते आणि त्याच्या सॉरीचं काहीही उत्तर देत नाही. पण सागर सॉरी बोलणं थांबवत नाही. तो सतत मुक्ताला सॉरी मुक्ता सॉरी मुक्ता हे बोलतच असतो, पण मुक्तासुद्धा ऐकून न ऐकल्यासारखं करत असते. सागरला खूप वाईट वाटतं. तो मुक्ताकडे एकटक पाहत असतो. तोपर्यंत आता मुक्ता आपल्या जागेवरती येऊन झोपी जाते. मुक्ता जागेवरती येऊन झोपल्यावरती सागर तिच्याकडे एकटक पाहत राहतो, पण मुक्ता आता सागरकडे पाहायला सुद्धा तयार नसते. सागरला खूप वाईट वाटतं. दुसऱ्या दिवशी सकाळी आता सगळेजण ब्रेकफास्टसाठी बसलेले असताना तिकडे आता स्वाती आणि तिचा नवरा कार्तिक आलेले असतात. ते दोघंजण सुद्धा ब्रेकफास्ट करत असतात. मुक्ता सगळ्यांना चहा वगैरे देत असते. मग आता कार्तिक म्हणतो, काय झालं, पोलीस कंप्लेंट वगैरे करून ठेवलेली आहे ना? यावरती मुक्ता सांगते, हो काल मिहीरने पोलीस कंप्लेंट केलेली आहे असं म्हणत आता मात्र इकडे मुक्ता मिहीरशी बोलत असते. सागर मात्र एकटक आता मुक्ताकडे पाहत असतो. त्यावेळेला मिहीर म्हणतो, वहिनी तुम्ही काळजी करू नका, सगळं काही ठीक होईल आणि हे बघा दादासुद्धा लवकरच भैया बरे होतील असं म्हणत तो मुद्दाम मुक्ताच्या हातावरती आपला हात ठेवतो. मुक्ता त्याच्याकडे पाहते, पण एका बाईला वेगळा स्पर्श हा लगेच कळत असतो आणि त्यामुळे ती आपला हात काढून घेण्याचा प्रयत्न करत असते. पण कार्तिक म्हणतो, मला असं वाटतंय की बघा तुम्ही सगळ्यांचं भलं करता, तुमचं देव कसं काय वाईट करेल, तुमच्यासोबत सुद्धा सगळं काही चांगलं होणार आहे असं म्हणत तो हात सोडायला तयारच नसतो. मुक्ताला तो स्पर्श थोडासा वेगळा वाटतो. मुक्ता आपला हात हातातनं काढून घेते आणि एक टक ती आता मिहीरकडे पाहते. तोपर्यंत इकडे आता सावनीने हर्षला खुश करण्यासाठी त्याच्या आवडीचा ब्रेकफास्ट आणलेला असतो. त्याच्या आवडीचा ब्रेकफास्ट आणल्यावरती ऑलरेडी हर्ष तिच्यावरती खूप चिडलेला असतो. त्यावरती सावनी सांगत असते, हर्ष मला माहिती आहे तू माझ्यावरती का चिडलायस, पण मी तुला एक गोष्ट सांगू का, म्हणजे ना मी तुला जे हवंय ते मिळवून देणार आहे. तू बघ आता मी काय करते ते. म्हणजे सागरच्या प्रॉपर्टीच्या पेपरवरती तर मी सह्या घेणारच आहे, पण पण सागरला जेलमध्ये पण पाठवणार आहे. हर्ष म्हणतो, जेलमध्ये? यावरती सावनी सांगते, हो तू बघशीलच, सागरला जोपर्यंत जेलमध्ये मी पाठवत नाही ना तोपर्यंत मी शांत बसणार नाही. मी आत्ता अशी खेळी खेळलेली आहे की या सगळ्यामध्ये सागर जेलमध्ये जाईल आणि तुझं काम यशस्वी होईल. यावरती हर्ष म्हणतो, सावनी हे जर तू केलंस ना तर आपलं लग्न नक्की होईल असं म्हणत हर्ष आता इकडे सावनीसोबत बोलत असतो. सावनीच्या डोक्यात काहीतरी प्लॅन असतो सागरला जेलमध्ये पाठवायचा, पण पोळ्यांच्या घरी काहीतरी वेगळंच चालू असतं. कार्तिकची लक्षणं काही ठीक दिसत नसतात. इकडे जेवण झाल्यावरती मग मात्र कार्तिक उठतो आणि मुक्ता ज्या वेळेला बेसिंगमध्ये भांडी विसळत असते तोपर्यंत कार्तिक जाऊन तिथे प्लेट ठेवतो आणि मुक त्या मुक्ताला टच करण्याचा, तिला धक्का देण्याचा प्रयत्न करतो आणि प्लेट ठेवण्याची ऍक्टिंग करतो. त्यावेळेला इंदिरा म्हणते, जावई बापू काय करताय तुम्ही? यावरती आता लगेचच इकडे कार्तिक म्हणतो, अहो आई काही नाही, म्हणजे मी सागर दादांसारखाच आहे की नाही, तुमच्या मुलासारखाच, मग घरातली कामं मी केली तर काय बिघडलं? स्वाती म्हणते, सागर दादासारखा असशील ना तर काही कामं करू नको, सागर दादा इकडची गाडी तिकडे करत नाहीये, असं म्हणत स्वाती आता हसायला लागते. सागर म्हणतो, ए स्वाती काय आहे हे सगळं? यावरती आता थट्टा मस्करी चालू असते, पण कार्तिकचं लक्षण ठीक नसतं. कार्तिक मुक्ताला टच करण्याचा प्रयत्न करत असतो, तिच्याशी जवळीक करण्याचा प्रयत्न करत असतो आणि हे मात्र मुक्ताला लक्षात येत असतं. त्यावेळेला सागर म्हणतो, काय कार्तिकराव तुमचं अलिबागचं प्रोजेक्ट नीट चाललंय ना, तिकडे कसं काय? यावरती कार्तिक म्हणतो, दादा तुम्ही व्यवस्थित सगळं सेट करून दिलेलं आहे, प्रॉब्लेम काय असणार आहे, सगळं अलिबागचा प्रोजेक्ट अगदी व्यवस्थित आहे. यावरती आता इकडे सागर म्हणतो, सगळी तयारी व्यवस्थित करा बरं, अलिबागचा प्रोजेक्ट अगदी तुमच्या हातामध्ये आहे, सगळं व्यवस्थितपणे हँडल करा, असं म्हणत आता इकडे दोघं जण अलिबागच्या प्रोजेक्टवरती गप्पा मारत असतात. त्यानंतर कार्तिक म्हणतो, मी तुम्हाला तुमच्या रूममध्ये ठेवून येतो, असं म्हणत तो सागरला उचलून म्हणजे हाताला धरून रूममध्ये ठेवायला जातो आणि जाता जाता मुक्ताला एक असा धक्का देतो आणि तिच्याकडे एकटक पाहायला लागतो. मुक्ताला थोडंसं ऑकवर्ड वाटतं, म्हणजे कार्तिक हा असा आहे की मला काहीतरी विचित्र वाटतंय, माझा चुकीचा समज होतोय. मुक्ताला थोडासा आता डाऊट येतो, कार्तिकचा स्पर्श मुक्ताला वेगळा वाटतो. आता इकडे तोपर्यंत हर्ष सांगत असतो, सावनी तू करणार तरी काय आहेस? सावनी म्हणते, काय करणार आहे ते तू बघशीलच, पण सागरला त्याची लायकी दाखवणार आहे. मुक्ता आणि त्याच्यामध्ये तर एकी कधी होणार नाहीच, पण पण त्याला जेलमध्ये पाठवल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. हर्ष म्हणतो, सावनी हे जर तू केलंस ना तर मात्र तुझं माझं लग्न नक्की. असं सगळं दोघांचं बोलणं चालू असतं. तोपर्यंत सागर आता आपल्या रूममध्ये येतो आणि मुक्ता त्याच्यासाठी जेवण घेऊन येते. मुक्ताने त्याच्यासाठी आता मात्र साधं जेवण आणलेलं असतं, बटाट्याची भाजी आणि पोळी. तितक्यात तिथे इंदिरा येते आणि हे काय, माझ्या मुलाला अशी घासपूस अजिबात आवडत नाही, मच्छी तळून ठेवले मी, ती मच्छी घे ना. यावरती मुक्ता सांगते, डॉक्टरांनी सांगितलंय की औषधं चालू आहेत ना, मेडिसिनवरती असताना बॉडीमध्ये हीट होते आणि त्यामुळे मसालेदार खाणं खायचं नसतं, म्हणून मी हे साधं जेवण केलंय. यावरती इंदिरा म्हणते, हे बरं आहे तुझं, माझ्या मुलाला हे साधं सुधं जेवण खायला घालतेस, जा पहिली मच्छी घे. पण त्यावरती सागर म्हणतो, काय झालं आई? यावरती इंदिरा म्हणते, बघ तुझे बाबा आणि तू म्हणतोस की नेहमी मी कटकट करते, पण कटकट करायला ही लावते मला, बघ तरी मी हिला सांगते की मी मच्छी फ्राय करून गेले, माझ्या मुलाला मच्छी आवडते, तर ही मच्छी देत नाहीये तुला, मला हे काही आवडलं नाहीये. सागर विचार करतो, जर का मुक्ताने ताटामध्ये मच्छी घेतली तर मात्र त्यांना मच्छीला हात लावावा लागेल आणि हे त्यांना आवडणार नाही. म्हणून तो म्हणतो नाही नाही आई, डॉक्टरांनी सांगितलंय ना की साधंच खायचं, तर मी तेच खातो. यावरती मग मात्र इंद्रा म्हणते झालं म्हणजे मांजं कोणी ऐकायलाच नको इथं, मिनी काय बोलते कुणाला काही कळत नाही, जा तुला काय खायचं ते खा, असं म्हणत चिडचिड करत इंद्रा तिकडून निघून जाते. मग मुक्ता आता जेवण घेऊन येते आणि सागरला भरवायला लागते. त्यावेळेला सागर म्हणतो तुम्ही माझ्याशी जर बोलला नाही तर मला जेवायचंच नाहीये, असं म्हणत सागर एक प्रयत्न करून बघतो की मुक्ता बोलली तर बोलली, पण मुक्ताचा राग इतका असतो ना ती तिकडून निघून जाते, जेवण पण भरवत नाही. सागर म्हणतो सॉरी सॉरी आणि त्याचा हात दुखतो हे सगळं करत असताना, भरवा असं म्हणत मग आता मुक्ता सागरला भरवायला लागते. सागर म्हणतो तुम्ही कितीही म्हटलात ना तरी मी तुम्हाला सॉरी बोलणं थांबवणार नाही, खरंच मला माफ करा, म्हणजे मी जे काही केलं ना त्यासाठी खरंच मला माफ करा, पण या सगळ्यामध्ये मी जे केलं ते सगळं मनापासून केलं. हा, सुरुवात त्याची झाली खोटेपणाने, पण नंतर नंतर मी जे करत होतो ना ते सगळं मनापासून होतं, खरंच सांगतोय मी तुम्हाला, माझ्या मनापासून मी हे सगळं करत होतो, असं म्हणत सागर आता मुक्ताला आपल्याबद्दल जे सत्य आहे ते सांगत असतो. पण त्याच वेळेला मुक्ता म्हणते तुम्हाला नाटक करण्याची काहीच गरज नाहीये, कारण आत्ता आजूबाजूला कुणीच नाहीये, ना सई आहे ना कुणी आहे, आदित्य आहे ना सावनी आहे, कुणासमोर हे नाटक करायचं, कुणाही समोर नाटक करायची तुम्हाला काही गरज नाही, असं म्हणत मुक्ता आता सागरला पुन्हा एकदा काहीतरी बोलते. सागरला वाईट वाटतं. सागर म्हणतो खरंच सांगतोय, दरवेळेला केलेलं नाटक नव्हतं, तुम्ही प्लीज माझ्या भावना समजून घ्या, मी प्रत्येक वेळेला काही नाटक करत नव्हतो, मी जे केलं ना ते खरंच होतं, असं म्हणत सागर मुक्ताला समजवत असतो. आणि तुमचा राग येणं साहजिक आहे, पण या सगळ्यामध्ये मी जे केलं ते खरं होतं. आपण नव्याने सुरुवात करूया का, आपण नव्याने मैत्री तरी करूया का? पण मुक्ता आता मैत्री सुद्धा करायला तयार नसते, सागरवरती विश्वास सुद्धा ठेवायला तयार नसते. आणि सागर तिला सॉरी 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 असं खूपदा बोलत असतो. तितक्यातच तिथे सई येते आणि सागरला गेटवेल सून म्हणून तिने ग्रीटिंग कार्ड बनवून आणलं असतं. सई सांगत असते पप्पा मी तुझ्यासाठी ग्रीटिंग कार्ड बनवले, प्लीज हे ग्रीटिंग कार्ड बघ तरी. सागर उठतो, ग्रीटिंग कार्ड घेतो आणि सईला आपल्या जवळ घेतो. त्याच वेळेला सई म्हणते मुक्ताई तू पण ये की, असं म्हणत ती मुक्ताला हाताला धरते, जवळ खेचते. सागर सुद्धा तिला आपल्या जवळ घेतो आणि हात तिच्या खांद्यावर ठेवतो. तितक्यातच आता मात्र इंद्राचा आवाज येतो आणि ती सईला बोलवते, सई इकडे ये. मग सई धावत जाते. हे दोघंच राहतात, दोघं एकमेकांकडे पाहत राहतात, पण थोड्याच वेळासाठी. मुक्ता लगेच बाजूला होते. प्लीज प्लीज माझ्याशी जवळीक करण्याचा प्रयत्न करू नका, सईची आई आहे फक्त मी, असं म्हणत मुक्ता त्याला झिडकारते. आता ह्या दोघांच्या मधला दुरावा कसा दूर होणार, सागर मुक्ताचा राग कसा काढणार आणि दोघं एकत्र कसे येणार, पाहणं फारच रंजक ठरणार.